में मुख्य समाचार।
आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्रातील लोकांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी एम्स नागपूरनं आणखी एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. एम्स नागपूरच्या व्हायरोलॉजी संशोधन आणि निदान प्रयोगशाळेला आजपासून अधिकृतपणे मंकीपॉक्स चाचणी प्रयोगशाळा म्हणून मान्यता देण्यात आली आहे. या मान्यतेनुसार एम्स नागपूर आता महाराष्ट्रातील मंकीपॉक्सच्या संशयित रुग्णांची चाचणी करण्यासाठी अधिकृत केंद्र म्हणून कार्य करेल. वर्धा इथल्या महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांचं आज आगमन झालं. विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्रो. कृष्णकुमार सिंह यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी गांधी हिल्स इथल्या महात्मा गांधी आणि समता भवन इथल्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. उद्या 27 ऑगस्ट रोजी भावी दुनियेत भारत आणि संपादकाचे सत्व या दोन विषयावर त्यांची व्याख्यानं आयोजित करण्यात आली आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार नागपूर जिल्ह्यातील नागपूर आणि रामटेक लोकसभा मतदारसंघातील मध्य प्रदेशच्या सीमालगत जिल्ह्यांशी समन्वयाद्वारे विधानसभा मतदारसंघात शांततेत मतदान पार पाडण्याच्या उद्देशानं पेंच अभयारण्याच्या सिल्लारी गेट परिसरातील अमलतास सभागृहात बैठक झाली. जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर, विशेष पोलीस महानिरीक्षक डॉ. दिलीप पाटील भुजबळ, पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार तसंच सावनेर, काटोल आणि रामटेकचे उपविभागीय अधिकारी तथा निवडणूक अधिकारी उपस्थित होते. केंद्र सरकारचा युनिफाईड निवृत्ती योजनेचं नागपूर विभागातील रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी, कर्मचारी यांच्यासह कामगार संघटनांनी स्वागत केलं असून केंद्र सरकारची ही निवृत्ती योजना कर्मचाऱ्यांचं तसंच त्यांच्या कुटुंबियांचं जीवनमान उंचावणारी असल्याची प्रतिक्रिया दिली आहे. कर्मचाऱ्यांचे निवृत्तीनंतरचे आयुष्य अधिक सुखकर करणारी ही योजना असून मध्य रेल्वेच्या सर्व कर्मचारी आणि कामगार संघटनांनी केंद्र सरकारचे आभार व्यक्त केले आहेत. केंद्रीय क्रीडा विभाग, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय, नवी दिल्ली यांनी जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांनुसार राष्ट्रीय नमुना सर्वेक्षण कार्यालय, सामक विधान केंद्र नागपूरद्वारे राष्ट्रीय क्रीडा दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. 28 ते 30 ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध क्रीडा स्पर्धा घेण्यात येणार असून यात 3 किलोमीटरची शर्यत, टेबल टेनिस, बॅडमिंटन, कॅरम, बुद्धिबळ स्पर्धा आणि विविध खेळ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.